नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, रोज 9000 सुपर सिनियर घेताय मोफत प्रवासांचा लाभ. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 75 वर्षापुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना जाहीर केली होती. या अंतर्गत महामंडळाच्या बस गाड्यातून या सुपर सिनियर्सला मोफत प्रवासाची सवलत उपलब्ध केली होती. ऑगस्ट ते डिसेंबर दरम्यान नाशिक विभागातील बसगाड्यांनी 11,33,051 सुपर सिनियर्स प्रवाशांची मोफत प्रवासांचा लाभ घेतला आहे. दैनंदिन सरासरी काढल्यास सुमारे 9000 सुपर सिनियर्स रोज या योजनेचा लाभ घेत आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे गेल्या वर्षी 26 ऑगस्टपासून योजना लागू केलेली होती. अगदी पहिल्या महिन्यापासून या योजनेला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. योजनेच्या शुभारंभापासून 31 डिसेंबर अशा 4 महिन्याच्या कालावधीत एकूण 11,33,051 ज्येष्ठ नागरिक प्रवाशांनी योजनेचा लाभ घेत मोफत प्रवास केलेला आहे. अर्थात एखाद्या ज्येष्ठ नागरिकाने एक टप्पा ते दुसरा टप्पा प्रवास केला असेल तर एक प्रवासी आणि परतीचा मार्ग किंवा पुढील टप्प्यात प्रवास केला असल्यास संबंधिताची गणना आणखी एक प्रवासी असे 2 लाभार्थी अशी होते. मित्रांनो, महामंडळाच्या माध्यमातून याआधी 29 विविध सामाजिक घटकांना 33% 100% प्रवासी भाडे सवलत दिली जाते. ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, दिव्यांग, कर्करोग व इतर दुर्धर आजारग्रस्त, स्वातंत्र्य सैनिक, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शहीद सन्मान योजना, डॉक्टर आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त, अधिस्वीकृतधारक आदींना सवलती प्रवास उपलब्ध आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 75 वर्षीय व त्यापुढील ज्येष्ठ नागरिकांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये मोफत प्रवास सवलत योजना लागू केलेली होती. अगदी पहिल्या दिवसापासून योजनेला नाशिक विभागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. योजनेचा प्रसार होत असताना लाभार्थी प्रवाशांच्या संख्येत वाढ होत चाललेली दिसत आहे. महिनानिहाय योजनेचा लाभ घेतलेल्या प्रवाशांची संख्या किती असणार आहे? ऑगस्ट 2022मध्ये 15,502, सप्टेंबर 2022मध्ये 2,15,389, ऑक्टोबर 2022मध्ये 2,61,657, तर नोव्हेंबर 2022मध्ये 3,10,400, तर डिसेंबर 2022मध्ये 3,30,103, तर आता 2024मध्ये मार्च महिन्यामध्ये 6,635,805 लोकांनी प्रवास केलेला आहे. मित्रांनो, या कारणास्तव रोज 9000 सुपर सिनियर घेताय मोफत प्रवासांचा लाभ. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.